तुळजापूर येथील यात्रा मैदान म्हणजे मलबा हॉस्पिटल समोरली जागा 2 हेक्टर 63 आर एवढी जागा आहे. त्या जागेवर भूसंपादन झालेलं आहे. पूर्ण शासनाची जागा आहे ते. त्या जागेत त्यांनी लेआउट तयार करून ते विक्री केलेत, गिळंकृत केले. त्यासाठी मी त्यांना नोटिसा काढून त्यांच्या सुनावण्या घेण्यासाठी उपोषणास बसलो होतो.
या संदर्भात आपण कधी पत्रव्यवहार प्रशासनाला केला होता आणि प्रशासनाकडून काय प्रत्युत्तर आलं त्या संदर्भात?
हे जे पाण्या पत्रव्यवहार सुरुवातीला कलेक्टर साहेबाला 15/4/2024 रोजी मी मूळ तक्रारी अर्ज दिलता. तिथून तो वर्ग होऊन त्या तक्रारी अर्जावर 15 दिवसात चौकशी अहवाल सादर करा म्हणून असा कलेक्टर साहेबाचा आदेश होता.
कुणाला दिला होता आदेश?
SDO साहेबाला. SDO साहेबांनी परत तो अर्ज SDO साहेबाकडे वर्ग केला. SDO साहेबांनी एक समिती, त्रिसदस्यीय समिती नेमली. त्यात तुळजापूरचे तहसीलदार हे अध्यक्ष आहेत, तुळजापूरचे मुख्य अधिकारी हे सहसचिव आहेत, आपले तुळजापूरचे पोलीस स्टेशनचे PI हे सदस्य आहेत, मंडळ अधिकारी आहेत, तलाठी साहेब आहेत, अशी त्रिसदस्यीय समिती नेमलेली आहे. त्याच्यावर आजपर्यंत कुठलीही त्यांनी कारवाई केली नसल्यामुळं मी आमरण उपोषणाला बसलो होतो.
आपल्या मागण्या मान्य झालेल्या आहेत का आज?
सर्वांना नोटिसा काढून सुनावणी घेतो असे म्हणले, त्याच्यामुळं मी तात्पुरतं उपोषण आज मागे घेत आहे.
ओके.
आज जी यात्रा मैदान चोरीला गेलं, थोडं यात्रा मैदान चोरीला गेलेलं होतं सगळंच. आता आज तहसीलदार साहेबांनी एक विनंती केली की तुम्ही 3 तारखेपर्यंत सुनावण्या घेतो. आम्ही तहसीलदार साहेबाला काय म्हणलं होतं, आठवड्यातच निकाली काढा, दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या. आणि तहसीलदार साहेबाची विनंती ऐकून त्यांनी 1 ते 28 जणांना नोटिसा देतो म्हणले, 3 तारखेला सुनावणी ठेवतो म्हणले. हे जी गिळाकृत केलेलं आहे यात्रा मैदान, ही शासनाची जागा असताना आपल्या मालकीची समजून आणि तिथं दवाखाने, हॉस्पिटलं अनेक जणांनी बांधकामं केलेली आहेत. आज ही बेघर होणार आहेत. आज महिना लागेल, 6 महिने लागतील, पण हे सगळं पूर्ण बेघर होणार आहे. ह्याला जिम्मेदार कोण? हे प्रशासन जिम्मेदार आहे. ही मांजराला वाटाल तर मी दूध प्यायला लागलो, कोण बघाना, पण सगळं गाव बघालतं. पण ह्याचा स्फोटक पहिल्यांदा माननीय संभाजी शिवाजीराव नेपते यांनी पूर्ण कागदपत्रासहित केला. मी त्यांना तुळजापूर शहरवासी शिंदेगट शिवसेनेच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे निकाल लागेपर्यंत खंबीरपणे उभे राहणार आहे, मी आश्वासित करतो.